राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राजकीय मैदानात उतरलेत. अमरावती मविआचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ अमरावतीत Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत Sharad Pawar यांनी माफी मागितली. मागच्या वेळी एक चूक माझ्याकडून झाली आणि Navneet राणांना पाठिंबा दिला, आता ती चूक कधी होणार नाही हे सांगायला मी आलो असल्याचं शरद पवारांनी आपल्या भाषणात म्हटलं. शरद पवारांनी अमरावतीकरांची माफी मागितली. यावरून बच्चू कडूंनी जोरदार पलटवार केला. शरद पवारांनी दोन वेळा चूक केली, मोठ्या नेत्यांकडून अशा चुका होणं बरोबर नसल्याचं बच्चू कडू म्हणाले.
मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे. ती एक चूक माझ्याकडनं झाली. आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या 5 वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती, ती कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही.
पवार साहेबांनी दोनदा चूक केली आणि एवढी मोठी चूक केली तर ते सगळ्या अमरावतीकरांना भोगा लागून राहिले. एवढ्या मोठ्या चुका करू नये कोणा, मोठ्या मोठ्या माणसांना अशा मोठ्या चुका केल्या तर प्रॉब्लेम होतो ना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.